नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vedasa Sanskrit Bhavanam या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. समय भाग 4 मध्ये आज आपण पाहणार आहोत सव्वा चा पुढचा भाग म्हणजे 7:15 सपाद सप्तवादनम. तर 8:15 म्हणायचंय सपाद अष्टवादनम. त्याचप्रमाणे 9:15 म्हणजे 9 वाजून 15 मिनिटाला आपण म्हणणार आहोत सपाद नववादनम. अतिशय सोपं आहे. सपाद म्हणजे सव्वा, ही गोष्ट फक्त लक्षात ठेवा. 10:15ला म्हणजे 10 वाजून 15 मिनिटाला म्हणायचंय सपाद दशवादनम. सपाद एकादश वादनम म्हणजे 11 वाजून 15 मिनिट. तर 12:15साठी सपाद द्वादश वादनम असं तुम्हाला म्हणायचं आहे. सपाद म्हणजे सव्वा. इथे 1:15 ते 12:15 हे घड्याळ आपण पूर्ण केलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, मित्रमैत्रिणींना पाठवा. पुढच्या भागामध्ये समयचा पुढचा पार्ट आपण अभ्यासणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.